आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज सुरू. दुधेश्वर. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण यांच्या कार्यक्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत गट अ उत्पन्न निर्मितीच्या किंवा वाढीच्या योजनासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. ही योजना कळवण, चांदवड, देवळा, मालेगाव, सटाणा, सुरगाणा आणि नांदगाव या तालुक्यातील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी लागू आहे. या अंतर्गत खालील योजनांचा लाभ घेता येईल. राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना, इतर शासकीय विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या वैयक्तिक तसेच सामूहिक लाभाच्या योजनांसाठी लाभार्थी हिस्स्याच्या रकमेची प्रतिपूर्ती करणे. राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना, महिलांना वैयक्तिक व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा उत्पन्न वाढविण्यासाठी अर्थसहाय्य करणे. राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना, महिलांना सामूहिक व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा उत्पन्न वाढविण्यासाठी अर्थसहाय्य करणे असा करा अर्ज. इच्छुक आणि पात्र लाभार्थ्यांनी आपले अर्ज https://www.nbtribal.in या अधिकृत वेबसाईटवर केवळ ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. अर्ज भरण्याची मुदत दिनांक 28 ऑक्टोबर 2025 ते 28 नोव्हेंबर 2025पर्यंत. महत्त्वाची सूचना, ऑफलाईन पद्धतीने किंवा थेट कार्यालयात अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याची लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. आवश्यक कागदपत्रे. ऑनलाईन अर्ज भरताना खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. लाभार्थी अनुसूचित जमातीचा असावा. आधार कार्ड, रेशन कार्ड, राष्ट्रीयकृत बँक खाते पासबुक, जमातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, अपंग परित्यक्ता प्रमाणपत्र लागू असल्यास, बचत गट नोंदणी प्रमाणपत्र लागू असल्यास, यापूर्वी सदर योजनेचा लाभ न घेतल्याचे स्वयंघोषणापत्र, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड, अलीकडील पासपोर्ट आकाराचा सुस्पष्ट फोटो अशी माहिती एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवणचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी श्री अकुनुरी नरेश यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.